नमस्कार. कढीपत्त्याची चटणी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. कढीपत्त्याच्या चटणीमुळे आपल्याला खूप आरोग्यदायी फायदे होतात. सुरुवातीला कढीपत्ता, खोबरे 3 ते 4 चमचे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, उडदाची डाळ 2 चमचे, हरभऱ्याची डाळ 2 चमचे, शेंगदाणे या ठिकाणी मी थोडे जास्त घेतलेले आहेत 3 ते 4 चमचे व बेडगी मिरचीचे लाल तिखट 2 चमचे व चवीनुसार मीठ घेतलेले आहे. सुरुवातीला एका कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. त्यामध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. हरभऱ्याची डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची. थोडी हरभऱ्याची डाळ थोडीशीच भाजायची आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकायची आहे. उडदाची डाळ देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. कढीपत्त्यामुळे आपलं पाचनतंत्र सुधारतं, केस व त्वचा, हाडे यांचे प्रॉब्लेम्स कमी होतात. त्यामुळे कढीपत्त्याची चटणी ही एक वेळ नक्की ट्राय केली पाहिजे. तुम्हीही करून बघा, अगदी छान लागते. डाळ भाजल्यानंतर आपण ती एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे व खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं देखील आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं कच्चं राहिलं तर चटणीला तेलकट वास येतो, त्यामुळे खोबरं आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. खोबरं देखील आपल्याला ज्या डाळी काढलेल्या आहेत त्यामध्ये काढून घ्यायचं व शेंगदाणे देखील आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे किंवा डाळी भाजत असताना आपला गॅस बारीकच हवा. मोठ्या गॅसवर भाजलं तर ते करपू शकतात व आपल्या चटणीची चव बिघडू शकते. त्यामुळे आपण बारीक गॅसवरच हे सर्व जिन्नस भाजायचे. आपल्याला शेंगदाणे देखील काढून घ्यायचे. लसूण आपल्याला जास्त भाजायचा नाही, फक्त गरम करून घ्यायचा आहे, तो देखील काढून घ्यायचा आहे. आता आपण कढीपत्त्याची पाने भाजूया. या ठिकाणी मी 1 वाटी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. तुम्ही तेल टाकून कढीपत्त्याचे पाने भाजू शकता, पण तेलामध्ये जर कढीपत्ता टाकला तर तेल उडतं, म्हणून या ठिकाणी मी न तेल घालताच कढीपत्त्याची पाने भाजलेले आहेत. कढीपत्त्याची पाने अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. कढीपत्त्याची पाने आपल्याला छान भाजलेले आहेत. आता ही पाने देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य थंड झालं की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घ्यायचं आहे व आपल्याला जशी हवी तशी चटणी बारीक किंवा जाड अशी बारीक वाटून घ्यायची आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार व लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्त वापरू शकता. या ठिकाणी मी 2 चमचे बेडगी मिरची तिखट वापरले. अशा प्रकारे आपली कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. बहुगुणी कढीपत्त्याची चटणी तुम्ही एक वेळ नक्की करून पहा, खूप छान होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.